jaybhavani, jayshivray. हिंदुस्थानवर आलेलं परचक्र पायदळी तुडवत शिवछत्रपतींनी सह्याद्रीत कैलासाच्या शिवाप्रमाणे तांडव मांडला. शंभू महादेवाचे गण म्हणजे भूत आणि याच भूतांप्रमाणे शिवबाराजांचे mavle या अधर्मी बादशाहांच्या छाताडावर थैथया नाचत होते. दख्खनेत रात्र झाली की आदिलशाही, मोगल सर्वांना एकच भीती असायची, कधी कुठल्या कड्यावरून शिवाजी महाराजांची भूतं चढतील आणि आपल्या नरडीचा घोट घेतील याचा काही भरोसाच नाही. शिवाजी महाराजांच्या मावळ्यांची दहशत इतकी बसली होती की ही माणसं नव्हेत, ही भूतच आहेत असा जवळजवळ आदिलशाही मोगल सैन्यांचा समज झालेला होता. आणि ही दहशत बसणं साहजिकही होतं. शिवाजी महाराजांची भूतं काही इतकी साधी नव्हती. एकदा मानगुटीवर बसली की काही केल्यास सोडत नसत. त्यांना कुठली मर्यादाच नाही, ना त्यांना मृत्यूचं भय ना अंधाराची भीती. त्यांना फक्त एकच ध्यास होता, हिंदुस्थानचं पावित्र्य, रयतेचं सुख उद्ध्वस्त करू पाहणाऱ्या यवनांची मुंडकी तोडून आई भवानीला रक्ताभिषेक करायचा आणि शिवछत्रपतींचं स्वराज्याचं स्वप्न पूर्ण होईपर्यंत शरीरातल्या शेवटच्या श्वासापर्यंत लढायचं. आधी लगीन कोंढाण्याचं, तोफे आधी न मरे बाजी, सुभेदार तानाजी मालुसरे, वीर बाजीप्रभू देशपांडे अशा अनेक शूरवीरांनी या स्वराज्यासाठी स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. या सर्व शूरवीरांना विसरून यांना बाजूला ठेवून अनेक जण तुम्हाला अशी काही माहिती सांगत असतात की शिवछत्रपतींच्या सैन्यात पन्नास टक्के मुसलमान सैन्य होतं किंवा एक लाखाचं शिवछत्रपतींचं मुसलमानी लष्कर होतं. असे अनेक प्रश्न तुमच्या समोर उपस्थित केले जातात, परंतु त्या सर्व प्रश्नांचं उत्तर मिळवण्यासाठी हा व्हिडिओ संपूर्ण बघा. शिवाजी महाराजांच्या स्वराज्यात पन्नास टक्के मुसलमान सैन्य होतं असं सांगणाऱ्यांना तानाजी, बाजी, येसाजी, सूर्याजी, बहिर्जी, रामाजी, रायाजी, कोयाजी, कोंडाजी, कृष्णाजी, कान्होजी, संताजी, जैताजी, जिवाजी अशी मी शंभर नावं सांगू शकतो. तुम्ही मला शिवछत्रपतींशी एकनिष्ठ असलेल्या किमान दहा मुसलमान सैनिकांची नावं सांगा. शिवाजी महाराजांच्या सैन्यात असलेला मुसलमानांचा आकडा हा एकूण एक टक्क्यापेक्षाही कमी आहे आणि जे उरलेत ते फक्त हाताच्या बोटावर मोजण्या इतके आहेत. ते कसे आहेत ते बघूयात. समकालीन कागदपत्रांप्रमाणे जी नावे आढळतात ती म्हणजे सिद्धी अंबर बगदादी, जैना खान पीरजादे, बहिलीम खान, नूर खान, सिद्धी हिलाल, सिद्धी इब्राहिम, दर्या सारंग, दौलत खान, काझी हैदर आणि मदारी मेहतर. शहाजीराजांकडे आदिलशाहीची दख्खन आणि कर्नाटक या दोन प्रांतातील जहागिरी होती. शहाजीराजे कर्नाटकात असल्या कारणाने दख्खन येथील जहागिरीचे प्रतिनिधी म्हणून शिवाजी महाराज सोळाशे सत्तावन्न पर्यंत राज्यकारभार करत होते. यावेळेला सिद्धी अंबर बगदादी हा पुण्याचा हवालदार, जैना खान पीरजादे हा सर हवालदार, तसेच बहिलीम खान हा बारामतीचा हवालदार म्हणून कार्यरत होते. पायदळाचा सरनोबत म्हणून नूर खान बेग आल्याचंही काही जण सांगतात. यापैकी सोळाशे सत्तावन्न नंतर ज्या वेळेला शहाजी महाराजांनी आदिलशाहीत घोषणा केली की माझा मुलगा माझा ऐकत नाही, त्याच्या विरोधात तुम्हाला काय कारवाई करायची असेल ते करा, त्यावेळी आदिलशहानी शहाजी महाराजांना फरमान काढलं की तुमच्या मुलाच्या बंडखोर कृत्यांना तुम्हाला जबाबदार धरलं जाणार नाही, तो त्याचा स्वतंत्र आहे. यानंतर सोळाशे अठ्ठावन्नला शिवाजी महाराजांनी स्वतःचा स्वतंत्र राज्यकारभार सुरू केला आणि यानंतरच्या कुठल्याही कागदपत्रांमध्ये सिद्धी अकबर बगदादी, जैना खान पीरजादे, बहिलीम खान, नूर खान बेग यांचं कुठेही नाव आढळत नाही. हे कुठं लुप्त झाले याचा काहीही पुरावा नाही. एकतर यांच्या दुष्कृत्यांमुळे शिवछत्रपतींनी यांना स्वराज्यातून हकालपट्टी केली असावी किंवा शिवछत्रपतींचा स्वतंत्र स्वराज्य निर्माण करण्याचा निर्णय हा यांना पटला नसावा, त्यामुळे यांनी स्वतःच स्वराज्याला सोडून दिला असावं. यानंतर येणारी दोन नावे ती म्हणजे सिद्धी हिलाल आणि सिद्धी इब्राहिम. आता हा सिद्धी हिलाल जन्माने जरी मुसलमान असला तरी तो खेळोजी भोसल्यांचा क्रीतपुत्र होता. क्रीतपुत्र याचा अर्थ बाजारातून विकत घेतलेला गुलाम, फक्त त्याला मुलाप्रमाणे वाढवला असल्या कारणाने तो शिवछत्रपतींच्या सैन्यात काही काळ होता. त्यानंतर सिद्धी इब्राहिमचं नाव अफजल खान स्वारीवेळी शिवछत्रपतींच्या दहा अंगरक्षकांमध्ये आढळतं, पण त्यानंतर त्याचा पुन्हा कधीही उल्लेख आपल्याला दिसत नाही. नौदलात जी दोन नावे येतात ती म्हणजे दर्या सारंग आणि दौलत खान. दर्या सारंगाला सोळाशे एकोणऐंशीला शिवछत्रपतींनी कैद केली आणि दौलत खान हा शेवटपर्यंत सैन्याला फक्त आणि फक्त प्रशिक्षण देऊन आरमारात अनुभवी करण्यासाठी त्या ठिकाणी ठेवलेला होता. त्यानंतर कुठलाही मुसलमान अधिकारी नौदलात आढळत नाही. काझी हैदर हा शिवछत्रपतींचा फारसी लेखनिक होता, परंतु तो शंभू छत्रपतींच्या कारकिर्दीवेळी औरंगजेबाला जाऊन सामील झाला, त्यामुळे तोही शिवछत्रपतींचा एकनिष्ठ सेवक सिद्ध होत नाही. राहिला प्रश्न मदारी मेहतरचा. तो मदारी मेहतर हे पात्र पूर्णपणे काल्पनिक आणि खोटं पात्र आहे. त्याचा ऐतिहासिक संदर्भात किंवा समकालीन कागदपत्रात कुठेही उल्लेख सापडत नाही. तुमची आणि माझी मतं काय आहेत हे फारसं महत्त्वाचं नसलं तरी याबद्दल शिवछत्रपतींचं काय मत होतं हे अधिक महत्त्वाचं ठरतं. व्यंकोजी राजांना पत्र लिहिताना शिवछत्रपती म्हणतात की तुरुक फौजेत ठेविल्याने विजय कैसा मिळू पाहतो, म्हणजे या तुर्कांना दलात ठेवल्याने तुमचा विजय अशक्य आहे. आणि तेच शिवाजी महाराज या तुर्कांना, या मुसलमानी लष्कराला स्वतःच्या सैन्यात सामील करतील का याबद्दल विचार करण्याची गरज आहे. समकालीन पुराव्यांच्या आधारे सांगायचं झालंच तर शिवछत्रपतींच्या सैन्यात एक लाख काय एकही मुसलमान सैनिक एकनिष्ठ दिसून येत नाही. त्यामुळे शिवछत्रपतींच्या सैन्यात पन्नास टक्के मुसलमान सैन्य होतं अशा अफवांवरती विश्वास ठेवू नका. शिवाजी महाराजांनी रायगडावर मशीद बांधली किंवा मशिदींना इनामं चालू केली ही ही पसरवण्यात आलेली धादांत खोटी गोष्ट आहे. शिवाजी महाराजांनी रायगडावर कधीही मस्जिद बांधलेली नाही. राहिला प्रश्न मशिदींना इनामं चालू करण्याचा, तर जी जुनी चालत आलेली इनामं होती तीच फक्त चालू होती, त्यातलीही काही शिवाजी महाराजांच्या कारकिर्दीत बंद पडली. याचं उदाहरण बघण्यासाठी इंदापूरच्या मशिदीच्या काझीचं पत्र आहे, त्यात तो असं म्हणतो की शिवाजी भोसलेच्या कारकिर्दीत आमच्या मशिदीचं इनाम चाललं नाही, त्यामुळे शिवछत्रपतींनी मशिदींना इनामं दिली, सैन्यात मुसलमान सैन्य होतं. अशा अनेक अफवा धुडकवून लावा आणि पुराव्यांसहित शिवछत्रपतींचा इतिहास विस्तृतरित्या जाणून घ्या. बघत राहा Ashtapailu Raja Shivchhatrapati. jaybhavani, jayshivray.